महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस दोनशे सहासष्ट रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचा मी निवडणूक निर्णय अधिकारी. मतदानाची टक्केवारी अधिकाधिक वाढावी यासाठी या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय एम देवेंद्र सिंह सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीपचे मतदार जनजागृतीचे अनेक कार्यक्रम या मतदारसंघात आम्ही राबवत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी मासेमारी या व्यवसायावर जे अनेक मच्छीमार अवलंबून आहेत, ज्या नौका मतदानाच्या दिवशी समुद्रात गेल्यामुळं त्यांचं मतदान होऊ शकत नाही, अशा मच्छीमार मतदारांच्यामध्ये जनजागृती करण्यासाठी आजचे बोटीची ही रॅली आज आयोजित करण्यात आलेली होती. या बोटच्या रॅलीमध्ये दीडशेपेक्षा अधिक बोटी सहभागी झालेल्या आहेत. अनेक नौका मालक, मच्छीमार, या मच्छीमार व्यवसायाशी निगडीत हजारो मच्छीमार यामध्ये आज सहभागी झालेले आहेत. तर ज्या सर्वांना दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या मतदानामध्ये त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा याचा मी आवाहन करतो. मतदानाच्या टक्केवारी ही वाढण्यासाठी तर त्यांच्या जनजागृती निर्माण करण्यासाठी आजचा दिवस आम्ही या मच्छीमार बांधवांच्यासाठी निश्चित केलेला होता. त्यानुसार सकाळपासून आज आम्ही कार्यक्रम घेतलेले आहेत. मतदान केंद्रामध्ये अत्याधुनिक सोयी आहेत, ए एम एफ सुविधा आहेत. या मच्छीमार मतदारांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांच्या घरोघरी व्ही I S slip देखील बी एल ओच्या मार्फत वाटल्या जात आहेत. तर मी आपल्या मार्फत आवाहन करतो की सर्व मच्छीमार मतदार बंधू भगिनींनी अवश्य वीस तारखेला मतदान करून आपले मतदानाचा हक्क बजावावा आणि मतदान हा हे केवळ अधिकार नसून मतदान करणे हे आपलं कर्तव्य देखील आहे. तर आपले कर्तव्य आणि आपली जबाबदारी जरूर पार पाडा असं आवाहन करतो. धन्यवाद.